छुट्टियों के ये दिन है सुहाने, साथी तेरा यूं साथ रहे, बच्चों के संग बच्चे फिर बन जाए.
हाय गाईज, आज आम्ही जात आहे पिकनिकला. चला तर मग. पिकनिककरिता लागणारा जेवणाचा डब्बा, पाणी, चटई, प्रिवंशी खेळणी घेऊन आम्ही आता निघत आहोत. आमचे फ्रेंड्स आमच्यासोबत पिकनिकला येत असल्याने आम्ही त्यांना पिकअप करण्यासाठी त्यांच्या घरी जात आहोत. रस्त्याने जाता जाता प्रिवंशला संत्री दिसली, म्हणून आजीकडे संत्री घेण्यासाठी आम्ही थांबलो. आजीने आम्हाला संत्री टेस्ट करण्यासाठी दिली. संत्री गोड होती म्हणून आम्ही ती घेतली. आमची संत्री खाणे संपत नाही तर माझ्या फ्रेंडचे घर आले. आता त्यांनी त्यांचे सामान डिक्कीमध्ये ठेवले आणि आम्ही सर्व गाडीमध्ये बसून पिकनिकसाठी निघालो.
गणपती बाप्पा मोरया.
मनदेव हे आर्णी रोडने 14 किलोमीटर अंतरावर आहे. मनदेवला जाताना किनी, अर्जुना, माळमसोला असे 3 गाव लागतात. मनदेवचे गार्डन हायवे रोड टचला आहे. आज सुट्टीचा दिवस असल्याने गार्डनला भरपूर प्रमाणात गर्दीसुद्धा दिसत आहे. मनदेवला शंकरजीचे मंदिर असल्याने लोक दर्शनासाठी पण येत असतात. फायनली आम्ही मनदेव गार्डनला पोहोचलो. गाडी पार्क केली, गाडीतले सामान पूर्ण बाहेर काढले. आता आम्ही जात आहोत. जाताना आम्हाला पिकनिकला आलेली शाळेची मुले दिसली. आम्ही त्यांना सर्वांना हाय केलं. पुढे तिकीट काउंटर होतं, तिकिटा काढल्या आणि आम्ही पुढे निघालो. खूप सुंदर गार्डन आहे, थंडगार, हिरवं हिरवं छान. ब्रिज सुद्धा आहे. मुलं ब्रिजवरूनच खेळण्यासाठी घसरगुंडीकडे गेली. गार्डनमध्ये लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत लोक आलेली आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारची खेळणी आहे. मुले खूप एन्जॉय करत आहे.
Good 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 good, चल. Good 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 good.
मुलांसोबत आम्ही सुद्धा खूप एन्जॉय केला.
हाय.
मुले खेळू खेळू दमली, तशी पण त्यांची जेवणाची वेळ झाली होती. छानशी जागा शोधून आम्ही जेवणासाठी बसलो.
माझी मोठी होती.
आम्ही सर्वांनी सोबत मिळून जेवण केलं. जेवणानंतर पुन्हा मुले खेळायला गेली व आम्ही निवांत फोटोशूट करत बसलो. आम्ही सर्वांनी खूप एन्जॉय केला. तुम्ही पण यवतमाळच्या जवळपास गार्डन शोधत असाल तरी मनदेवला नक्की या. तुम्हाला जर हा आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि असे नवनवीन ब्लॉग पाहण्यासाठी यवतमाळ couple ला फॉलो करा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.